फ्रेंड्स नमस्कार, मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. याचं नाव आहे दीपाज हेल्दी रेसिपी. आज आपण बघत आहोत gulacha sheera. इथे 1 वाटी रवा, 1/4 वाटी गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स, अर्धी वाटी तूप. कढई गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊयात. फ्राय झालेत, आपण ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच्यामध्ये आपण रवा फ्राय करून घेऊयात. रवा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. रव्याचा कलर चेंज होत आला. आपण आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. आता गूळ टाकून घेऊयात. गूळ किसूनही टाकू शकता किंवा पाणी करूनही टाकू शकता. मध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकूया आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देऊया.
आपला शिरा तयार झालेला आहे. छान असा मोकळा आणि मऊ झालेला आहे. हेल्दी रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.